गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून पुन्हा नरेंद्र मोदीच व्हावेत यासाठी आपण लोकसभा निवडणुकीत महायुतीला पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलंय. राज्यभरात मनसेचे विविध नेते पदाधिकारी महायुतीच्या प्रचारात सक्रिय झालेत. मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्यावर पक्षाने सोलापूर, माढा आणि बारामती लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सोपवली आहे. रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी पंढरपुरात मनसेच्या वतीने महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute, खासदार निंबाळकर यांच्या प्रचारासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ येथे सभेचे आयोजन करण्यात आले होतं. या सभेस राज्याचे आरोग्यमंत्री Tanaji Sawant, सोलापूर लोकसभेचे उमेदवार Ram Satpute, मनसे नेते दिलीप धोत्रे, भाजपचे शशिकांत चव्हाण, मनसे तालुका प्रमुख शशिकांत पाटील यांच्यासह मनसेचे व महायुतीमधील घटक पक्षाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. तर या सभेस प्रचंड जनसमुदाय उपस्थित असल्याचे
Ram Satpute, व्यासपीठावर उपस्थित असलेले मनसेचे सर्व पदाधिकारी आणि वैयक्तिक नावं घेत नाही, मनसेचे सर्व पदाधिकारी म्हणतो, आणि समोर उपस्थित असलेला मनसैनिक, आणि आपल्याला अजून या ठिकाणी आमंत्रण नाही, फक्त मनसेचीच सभा आहे. आणि मग हे विचार आपण कुठल्या तरी आपल्या घरातनं, खिडकीतनं, दारातनं, रस्त्याच्या त्या बाजूला उभा राहून, सभेच्या बाहेर उभा राहून ऐकणारे आणि भारताचे तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ घातलेले आपले विश्व नेते नरेंद्रभाई मोदी यांच्यासाठी जो हा सभेचं आयोजन ह्या ठिकाणी केलंय ते विचार ऐकण्यासाठी सर्वजण उपस्थित असलेले माझे सहकारी पत्रकार बंधू, खर तर आपल्याला अजूनही वाटतं इलेक्शन लागले, नगारे वाजले, हलगीवरती टिपरू पडलं की सुरू झालं, सभा झाल्या पाहिजे, रॅली निघाल्या पाहिजे, झेंडे लागले पाहिजे, पोस्टर झाले पाहिजे. कारण अर्थव्यवस्था ह्याच्यावरच फिरते इलेक्शनमध्ये, नाही का? हा एक भाग आहे प्रचाराचा. पण मला सर्वसामान्य जनतेला, माझ्या मतदाराला, माझ्या पंढरपूरकरांना एकच सांगायचं आहे की अजून सेन्सेक्स दोन हजार एकवीसचा यायचा आहे, झालेला नाही, दोन हजार अकराचाच झालेला आहे. आणि अंदाज असा आहे की दोन हजार एकवीसचा सेन्सेक्स ज्यावेळेस हे इलेक्शन पार पडेल त्याच्यानंतर येईल जवळपास आपली भारताचे एकशे चव्वेचाळीस कोटी जनता, नाही का? आणि ही एकशे चव्वेचाळीस कोटी जनता याचा जर थोडा सर्व किंवा आपला जागतिक लेवलचा आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय अहवाल जर बघितला तर अठरा ते एकोणतीस वयोगटातल्या जवळपास सत्तर टक्के मतदार म्हणजे तरुण भारत ज्याला आपण म्हणू, अठरा ते एकोणतीस वयोगट, ध्यान देऊ नका, अठरा ते पस्तीस म्हटलेलं नाही, सतरा ते पन्नास म्हटलेलं नाही, अठरा ते एकोणतीस वयोगटातला जवळपास सत्तर टक्के मतदार आपल्या भारतामध्ये. आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पासून गेल्या साठ वर्षामध्ये जो मतदार होता या भारतामध्ये आतापर्यंत काँग्रेसनं परंपरा केलेली होती विस्थापित आणि प्रस्थापित. आतापर्यंत साठ वर्षामध्ये भारतावरती फक्त प्रस्थापितांचंच राज्य म्हणजे फक्त सातशे घराण्यांचंच राज्य या ठिकाणी, फक्त सातशे घराणे.
कोणाला दिसत नाही मला काय हाच
आणि हे काँग्रेसची संस्कृती, हे काँग्रेसची परंपरा.
सगळ्यांचं म्हणणं सांगतोय मी.
आणि दोन हजार चौदा नंतरचा कार्यकाल आणि एकोणीसशे सत्तेचाळीस तिथून साठ वर्ष काँग्रेसचा कार्यकाळ, याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. हे कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. कारण वैयक्तिक मी सुद्धा जसं रामनं सांगितलं, आपण विस्थापितातले, काय आपला बाप खासदार नव्हता, आमदार नव्हता, ना जिल्हा परिषदेचा सदस्य होता, ना कुणी ग्रामपंचायतचा सदस्य होता, काही नाही, विस्थापित. पण मनात एक खुणगाट आणि ज्याच्यामध्ये रग असते, ज्याच्यामध्ये एक ऊर्जा असते, ज्याच्यामध्ये परिस्थितीला धडक देऊन त्याचा स्फोट करण्याची ताकद असते आणि त्याला कुठेतरी संधी प्राप्त होणं हे तितकंच क्रम प्राप्त असतं.
ते शक्य झालं दोन हजार चौदा पासून पुढं. आपण सगळेजण लढत होतो. आज हे समोर बसलेले, व्यासपीठावर बसलेले, मला वाटतं हे कुणी संस्थानिक नाही, हे सगळे विस्थापित आहे. आपण विस्थापितांची जत्रा आहे, आपण विस्थापितांचे अवलाद आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि मग साहजिक आहे, हा वाद येणारच. आम्ही प्रस्थापित, आम्ही सोन्याचा चमचा जन्माला जन्मताना तोंडात घेऊन आलेले आमच्या अवलाद, आमच्या बाप दादाने तुमच्यावर राज्य केलं, तीस तीस वर्ष आमच्या घरात मंत्रिपद आहे, तुम्ही आमचे नोकर आहात, तुम्ही आमचे गुलाम आहात. हे ज्या ज्या भावनेनं, ज्या तिरस्कार पद्धतीनं आपल्याकडे बघतात त्याला उत्तर देण्याची वेळ आज ह्या सात मेला आलेली आहे, हे विसरू नका. कोण कुणाचा गुलाम? लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेचे शिल्पकार ज्या पद्धतीनं घटना तयार केली, सर्वसामान्य बारा बलुतेदार अठरा पगड जात सगळ्यांना लोकशाहीच्या माध्यमातून सर्वांना समान अधिकार आणि समान हक्क दिलेला आहे. तू श्रीमंताची अवलाद आहे, तू मंत्र्याची अवलाद आहे, सोन्याचा चमचा घेऊन जन्मला आहे म्हणून तुला एक हजार मताचा अधिकार, आणि जो गरीब आहे, जो भिकारी आहे, जो दरिद्री आहे, अठरा पगड जातीतला आहे, त्याला एक मताचा अधिकार. हे बाबासाहेबांनी नाही सांगितलेलं, एकच मताचा अधिकार आहे तुला, हे ध्यानात ठेव. आणि म्हणून या पंढरपूरकरांनी हा पंढरपूरकर फक्त आणि फक्त कुणालाच मानत नाही, त्याच्या मागे साक्षात पांडुरंग, साक्षात परमेश्वर उभा आहे. आणि म्हणून वेगळा विचार, वेगळा प्रकार, मतभेद, मनभेद आणि कुठंतरी मृगजळ दाखवायचं आणि सर्वसामान्य लोकांना भ्रमित करायचं आणि त्या दिशेनं न्यायचं, त्याला भ्रमिष्ट करणारा किंवा भ्रमिष्ट होणारा हा मतदार नाही. सुज्ञ आणि अतिशय विचारवंत सांप्रदायिक पंथातला हा संपूर्ण समुदाय हे पंढरपूरवासीय. मग काही भाग हा सोलापूर मतदारसंघामध्ये असेल लोकसभेच्या, काही भाग हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये असेल. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, मी सुद्धा सोलापूर जिल्ह्यातलाच आहे नाही का, माढा मतदारसंघ. आता काही मी सांगितलं इलेक्शन पुरतं बोलतात, आला जमलं नाही, बबननं जमू दिलं नाही, नाही जमू दिलं मान्य आहे. बबनना मी माझ्या भावासारखं, माझ्या वडिलासारखं म्हणतो, आहे ताकद, केलं जनतेचं काम, नाही मानणार ना, टक्कर द्यायचं काम केलं म्हणून सावंत कंपनी गप्प बसली का? स्ट्रगल करतोय ना, फाईट देतोय, नाही गप्प बसलो. आणि तेवढं नाही केलं. आज जो दिवस बघतोय विस्थापिताचाच एक भाग आहे, पण दोन हजार बावीस ला जे Maharashtra त कुणाला जमलं नाही ते वाकावमधनच घडलं.
सत्तांतर जे घडलं त्याचा पायोनियर आज तुमच्या समोर उभा आहे. दाखवलं ना करून, होती हिंमत केलं नाही, घाबरलं कुणाला. मग तुमच्यात हिंमत होती, तुमच्यात हिंमत होती. ज्यावेळेस ईडी सीडी वगैरे जे काय लपडी केली महागा लागलं त्यावेळेस तुम्ही लगेच पटापटा पटा पाया पडले. दोन हजार चौदाला इकडे आले. दोन हजार चौदाला सुद्धा दोन हजार चौदाला सुद्धा सगळ्यांच्या साक्षीने सांगतोय, कदाचित हा गौप्यस्फोट असेल, हे अख्खं घराणं अकलूजचं ह्या विस्थापिताच्या छपरावरती माढ्याला वाकावला येऊन बसलं होतं आणि सांगितलं, शिवाजीराव तुमच्या पाया पडतो, तुमचं कुटुंबच मला ह्या ठिकाणी विजय मिळवून देऊ शकतं, बाकी कोणाच्या मध्ये दम नाही. अख्खं कुटुंब, पाच सहा भाऊ दहा पंधरा ती लेकरं येऊन बसली होती. हे वास्तव आहे, त्यांना विचारा. सावंत हा परखड बोलतो, रोखठोक बोलतो, त्याच्यामध्ये काना मात्र्याचा फरक नसतो, हे ध्यानात ठेवायचं. आणि मतदान झालं, अख्खा माढा तालुका विरोधात होता, आम्ही मतदान केलं आणि ह्या अकलूजकराचा विजय फक्त पंचवीस हजार मतांना झाला आपल्या सदाभाऊच्या विरोधात. आणि त्यावेळेस मतमोजणीच्या केंद्रामधून विजयी झालेल्या तत्कालीन खासदारनं शिवाजीरावला फोन केला आणि सांगितलं, शिवाजीराव आजचा विजय फक्त सावंत कुटुंबामुळे झालेला आहे, आयुष्यात विसरणार नाही, हे त्यांचे शब्द होते. ठीक आहे, आम्हाला त्यांना काहीच मागायचं नव्हतं. ज्यावेळेस शिवाजीराव पुन्हा दोन हजार चौदाला इलेक्शनला सामोरे गेले आणि ज्यावेळेस त्यांचा एक गट म्हाळुंगे माढा मतदारसंघाला जोडलेला आहे, त्यावेळेस त्यांनी त्यांची राजनीती, त्यांची सरंजामीपणा, त्यांचा संस्थानिकपणा आणि त्यांचे गद्दारीपणा त्या ठिकाणी दाखवून दिला. आणि म्हणून आज हे परमेश्वराचे लीला असते. परमेश्वर योग्य वेळी योग्य ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण करतो. ठीक आहे, त्यावेळेस तुमच्यावरती अन्याय झाला, आता सगळे समोरासमोर आहे, हा सूर्य आणि हा जयद्रथ, उद्या काय व्हायचं बघू, बघू ना आता. आणि तुम्ही कोणाच्या विरोधात उभा राहताय? दोन हजार चौदा नंतरची परिस्थिती, भारत हा विकसित देशाकडून विकसित विकसनशील कडनं विकसित कडे चाललेला आहे. या ठिकाणचा एकशे चव्वेचाळीस कोटी जनतेचा विश्वास नरेंद्रभाई मोदीवरती आहे. कोरोना काळामध्ये नरेंद्रभाई मोदींनी जे काम केलं फक्त भारतासाठी नाही, जागतिक लेवलवरती आज संपूर्ण साडेसातशे कोटी ह्या जगाची लोकसंख्या आहे आणि त्या जगातले ऐंशी ते नव्वद टक्के देश आज आदरानं नरेंद्रभाईचं नाव घेतात, आदरानं नरेंद्रभाईचं नेतृत्व मान्य करतात. मला वाटतं ह्याच्यासारखं जगामध्ये किंवा आपल्या भारतासारख्या अभिमानाची दुसरी कुठलीही गोष्ट असू शकत नाही.
आणि मगापासून मी बघतोय की आपल्याला नरेंद्रभाई मोदींना तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचा. ही तरी गौण गोष्ट आहे, हे होणारच आहे, हे होणारच आहे, हे काळ्या दगडावरची रेग आहे, हे होणार आहे. पण हे होण्यासाठी अख्खं जग भारताकडे लक्ष लावून बघतोय, अख्खं जग, कारण अशा पद्धतीचा विश्व नेता जगामध्ये असणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं नरेंद्रभाई मोदी ह्या जगासाठी परमेश्वरापेक्षा थोडे सुद्धा कमी नाहीत, ही माझी वैयक्तिक भावना. आणि म्हणून सगळ्या गोष्टीचा विचार केला. तुम्हाला एक किस्सा सांगतो. दोन हजार अकरा साली मी आमच्या जी एस पी एम सोसायटीचं फॉरेन युनिव्हर्सिटी अमेरिकेतली कोलॅबरेशन करण्यासाठी मी अमेरिकेला गेलो होतो. त्या ठिकाणी ब्राऊन युनिव्हर्सिटी आहे, न्यूयॉर्क पासून साडेतीनशे किलोमीटर अंतरावर. त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचे जे विद्यार्थी अमेरिकेमध्ये होते, नोकरीच्या निमित्तानं गेलेले, जवळपास साडेतीन हजार विद्यार्थी मला भेटायला त्या न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये आले. आणि त्यावेळेस आमची जी चर्चा झाली, दोन हजार अकराची घटना सांगतोय मी, त्यावेळेस मुलं म्हणत होती, सर आपल्याकडं ज्या पद्धतीचं वातावरण आहे, ज्या पद्धतीचं फ्रीडम आहे, आम्ही अमेरिकेमध्ये येतो, आमचा मग तो व्हिसा कार्ड, ज्या पद्धती आपले सण वार, आम्ही काय ते सहा महिन्यानं वर्षाने येऊ शकत नाही, नोकरीला आलो दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष ह्या ठिकाणी राहावं लागतं, ना दिवाळी साजरा करता येते, ना फटाका वाजवता येतो, ना दसऱ्याला काय वेगळं करता येतं, ना शिमग्याला आपल्याला होळी पेटवता येते, काही करता येत नाही. इतके प्रचंड निर्बंध आपल्या लोकांवरती ह्या ठिकाणी आहे. हे माझे विद्यार्थी आणि माझ्याबरोबर झालेले हा डायलॉग. आणि हीच गोष्ट ज्या वेळेस दोन हजार चौदाला नरेंद्रभाई मोदी, दोन हजार चौदाला नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान झाले आणि दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आज महासत्ता सुद्धा आज नरेंद्रभाई मोदींना आदरानं बघितलं जातं. आज माझ्या भारतीयांची मान त्या ठिकाणी स्वाभिमानानं भरून येते. तो माझा इथला भारतीय ताट मानेनं त्या ठिकाणी जगतो, वागतो आणि तिथलं तो लोकशाहीचं सगळं जे काय आहे तो त्या ठिकाणी अनुभवतो. आणि ते फक्त आणि फक्त नरेंद्रभाई मोदीमुळे शक्य झालं. मला वाटतं आपल्या पंढरपूरमधल्या माझ्या नागरिकांचे सुद्धा बरेचसे विद्यार्थी असतील, त्यांचे मुलं असतील, त्यांच्या सुना असतील, अमेरिकेमध्ये असतील, रशियामध्ये असतील, तुमच्या जर्मनमध्ये असतील, युकेमध्ये असतील, त्यांच्याशी आपण फोनवर तर बोलत असतो, थोडा अंदाज घ्या काय पद्धतीने चाललं. आणि म्हणून दोन हजार चोवीसला तिसऱ्यांदा आपल्याला आपली संधी ही अशा विश्वनेत्याला मतदान करण्याची सुद्धा संधी आहे. हे पुण्याचं काम आहे आणि आपल्या सगळ्याच्या हातून ते होणार, ह्याच्यामध्ये अजिबात शंका नाही. आज माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे रणजित निंबाळकर साहेब आणि आमच्या सोलापूर मतदारसंघामध्ये आमचे Ram Satpute हे निमित्त आहे.
उमेदवाराची मी नावं घेतो हे निमित्त आहे, आम्हाला माहित नाही इकडे कोण राम उभा आहे, इकडे कोण रणजित उभा आहे. आम्हाला एकच माहित आहे, आम्ही कमळापुढचं बटन दाबल्यानंतर हे मतदान आमच्या विश्वनेत्यांना ताकद देण्यासाठी त्या ठिकाणी सभागृहात जाणार आहे. आणि म्हणून राम काही चुकला असेल नसेल, आमच्या रणजित निंबाळकर काही चुकले असतील नसतील, आम्हाला ते काही माहित नाही, पण आम्हाला माहित आहे आज जगामध्ये ताकदवान नेता, जगामध्ये एकशे चव्वेचाळीस कोटी जनतेला बरोबर घेऊन जाणारा आणि एकशे चव्वेचाळीस कोटी जनता हा माझा परिवार समजणारा नेता असेल तर तो नरेंद्रभाई मोदी हा विश्व नेताच असू शकतो. आणि म्हणून कुठलाही मुलाहिजा न ठेवता, कुणाच्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्याही जाणता राजा, नेमता राजा, छोटा राजा, मोठा राजा यांच्या विचाराला बळी न पडता येत्या सात तारखेला आपल्याला सकाळी उठून पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, जसं बापूंनी सांगितलं, आणि जाऊन डोळे बंद करून कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबायचं. आणि आमचा राम माझा विद्यार्थी आहे, हा राम कमीत कमी ह्या मतदारसंघातनं दोन लाख मतानं आणि आमचा रणजित निंबाळकर दोन लाख मतानं निवडून आला पाहिजे. आणि तुम्हाला माहित आहे, यांना मतं देतोय, सभागृहात पाठवतोय, काम नाही केल्यानंतर Tanaji Sawant काय आहे हे तुम्हाला ह्या जनतेच्या साक्षीनं त्याच्यानंतर कळेल. कारण बापूला माहित आहे मी काम करण्याची माझी पद्धत काय, रामला माहित आहे माझी काम करण्याची पद्धत काय, आलं का लक्षात? आणि म्हणून ह्या ठिकाणचा करमाफीचं काम बापू आले, उभा होते, साहेब हे असं असं आहे करमाफी, म्हणलं करमाफी केली वाढ होणार नाही, हा माझा शब्द आहे. म्हणे ह्याच्यावर सही, ही माझी जबाबदारी आहे, तुम्ही सांगा खाली माझ्या पंढरपूरवासियांना, ज्या ठिकाणी माझा भगवंताचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी करवाढ Tanaji Sawant होऊच देणार नाही, हे तुम्हाला लिहून देतो. बापूचा विश्वास बसला नव्हता. मग ज्यावेळेस मध्यंतर झाला, सभागृह बंद झालं, बापूला तिथं नेलं, सीएम साहेबाकडे गेलं, सीएम साहेबाची ऑर्डर घेतली आणि आपल्या ह्या सीओला पाठवली. सीओ साहेब ऐकायच्या मनस्थितीत नव्हते, अजून तो माज असतो खुर्चीचा, उद्या आचारसंहिता दाखवतो काय तो, तो नंतरचा भाग आहे. राहिला विषय कॅरिडॉरचा, वाराणसीचा कॅरिडॉर झाला, ह्या ठिकाणचा पंढरीचा कॅरिडॉर करायचा आहे. मी आज सत्ता म्हणून नाही, एक तुमच्यातला मुलगा म्हणून सांगतो, तुमच्यातला एक नागरिक म्हणून सांगतो, शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सांगतो, कुणाचंही घर पाडझोड करून कुणालाही रस्त्यावरती आणून कॅरिडॉर होऊ देणार नाही, हे माझं वचन तुम्हाला.
जे होईल सर्वांना विश्वासात घेऊन ज्या ठिकाणी इथला विकास होईल, या शहराचा विकास होईल, कॅरिडॉर करायचा असेल, माझ्या सर्वसामान्यातला दुकानदार, माझा तिथला बडवे कंपनी, सगळी माझ्या ह्या ठिकाणची भक्त कंपनी, सगळ्याला विश्वासात घेऊन लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या विचारांनाच विकास केला जाईल हा शब्द देतो. आणि परत एकदा कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून माझ्या ह्या दोन उमेदवारांना प्रचंड मताने विजय करण्याचं आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.